सावंतवाडी जिमखाना मैदानावर सुरू असलेल्या सुंदरवाडी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशीही रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्थानिक कलाकारांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला तुफान गर्दी केली होती. सावंतवाडी जिमखाना मैदानावर सुरू असलेल्या सुंदरवाडी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशीचा शुभारंभ प्रांताधिकारी सुशांत खांडेकर यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून करण्यात आला. यावेळी आपल्या क्षेत्रात कलेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना हा महोत्सव नावाप्रमाणे सुंदर असून हा महोत्सव असाच बहरत जावो अशी भावना व्यक्त केली.
व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझे सर्व सावंतवाडीकर, मी आपला मुख्य कार्यक्रम आणि हा उद्घाटनाचा कार्यक्रम याचा जास्त वेळ नाही घेणार. खरोखरच नावाप्रमाणे सुंदर असं आयोजन केलेलं आहे. महोत्सवामध्ये दिग्गज कलाकार या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आणलेले आहेत. त्या कार्यक्रमाचा आपल्या सर्वांनी आनंद घ्यावा. पण फक्त असे दिग्गज बाहेरचे कलाकार न आणता आपले स्थानिक कलाकार जे आहेत तर अशा स्थानिक कलाकारांना सुद्धा या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपले जे काही सावंतवाडीकर असतील किंवा इथले जे गुणवंत विद्यार्थी असतील, काही खेळाडू असतील, त्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचितरित्या सत्कार केलेला आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या चांगल्या करिअरसाठी त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. तर म्हणजे बाहेर त्यांचं ज्या ज्या ठिकाणी कौतुक झालेलं आहे त्याच्याही पेक्षा ज्यावेळी घरचं कौतुक खूप महत्त्वाचं असतं आणि ते जास्त प्रेरणादायी असतं. आणि याचं भान ह्या सुंदरवाडी महोत्सवात जे आयोजकांनी सगळ्यांनी ठेवून केवळ महोत्सव न ठेवता खरोखरच याला सांस्कृतिक सोहळा स्वरूप दिलेलं आहे. त्यामुळं मी आयोजकांचं पुन्हा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनी या मनोरंजनाच्या कार्यक्रमाबरोबरच या ठिकाणी खूप चांगले चांगले फूड स्टॉल सुद्धा उपलब्ध आहेत, तर खवय्यांनी त्याचा सुद्धा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. आयोजकांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यावेळी प्रभारी तहसीलदार शशिकांत जाधव, नायब तहसीलदार प्रदीप पवार, तालुका अध्यक्ष संजू परब, जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. या शुभारंभ कार्यक्रमानंतर स्थानिक कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी कार्यक्रम पाहण्यासाठी रसिकांनी तुफान गर्दी केली होती.
Everything's gonna be cool, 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 cool.
Coca-Cola, everything's gonna be Coca-Cola.
Ton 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 तारा चलती है क्या नौ से बारह. टन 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 तारा चलती है क्या नौ से बारह.
माऊली ससावली गडकोट रावली शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा गडदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
दिन आज का बड़ा सुहाना, मौसम भी बड़ा सुनहरा, हम सर पे बांध के आए बलिदानों का ये सेहरा. बेताब हमारे दिल में एक मस्ती सी छाई है, ऐ देश अलविदा तुझको कहने की घड़ी आई है. बहके
मुझे
प्रणाम.
वेळेचं बंधन असल्यामुळे आपणाला काही आयटम पटापट दाखवित आहोत.
Let's dance. आया जब से इंडस्ट्री में हिली सारी इंडस्ट्री में रैपरों को मारूं जैसे I am on a killing spree. एक के बाद एक ब्रेक फेल, रैप गाड़ी में हूँ तेल.
चांदण्यातुनी प्राण सांडला, जीव गुंतला, जीव गुंतला.